बरं, आता आपण पुढच्या आपल्या राऊंडकडे वळूया. रॅपिड फायर राऊंड आहे आणि आम्ही तुम्हाला
थोडा विचार करायला द्या, पण रॅपिड फायर तुम्ही पटकन मला काही काही प्रश्न कळले आहेत, मी गपचूप बघितले आहेत तिकडे, त्यामुळे मी म्हणतो थोडा विचार करायला द्या, रॅपिड फायर असला तरी प्लीज.
ठीक आहे, खूप पुढच्या वेळी काळजीच घ्यायला पाहिजे.
<laughs>
बरं, चला, पहिला प्रश्न. सिनेमामध्ये टाइमपास की दृश्यम?
टाइमपास.
हा खरं तर सोपा प्रश्न आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये फार विचार करण्यासारखं काही नाही आहे.
हां, सोपा प्रश्न. हां.
नाटकामध्ये बीपी का झोपाळा?
नाटक. झोपाळा.
कारण ते स्वतः केलेलं असल्यामुळे ते जास्त जवळचं आहे.
हां, स्वतः आणि वेगळा रोल आहे त्यात, त्यामुळे वपू प्रेझेंट करणं माझ्यासाठी खूप कठीण आहे आणि 10 मिनटं मी फक्त झोपाळ्यात बोलत असतो पहिले, मी एकटाच असतो स्टेजवर, त्यामुळे ते मला जास्त फील होतं आतून.
त्यामुळे बरोबर आहे. आता पुढचा प्रश्न कठीण असू शकतो, तो म्हणजे दिग्दर्शकांमध्ये रवी जाधव का विक्रम प्रधान?
रॅपिड फायर आहे का?
हा, मग आता त्याची फायर तर तू घालवून टाकतोयस वेळ लावून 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 लावून.
<laughs> रवी जाधव, सॉरी विक्रम प्रधान.
बरं, पुढचा डिलेमा, हिरोईन्समध्ये केतकी माटेगावकर का मिताली मयेकर?
दोन्ही.
हे कळलं म्हणजे आता व्हॅलेंटाईन्स डेच्या मागचं, हां, म्हणजे असं खूप असा जर निर्णयच घेता येत नसेल तर काय ना, म्हणजे व्हॅलेंटाईन्स डे अख्खाच बुक जाईल माणसाचा.
<laughs> मागचं कारण हेच आहे. नाही नाही, पण सिरियसली दोघांकडनं काय म्हणतो ना, को ॲक्ट्रेस म्हणून किंवा मग खूप काही शिकायला मिळालं म्हणून दोघी. इतर गोष्टी आहेतच, व्हॅलेंटाईन्स डे वगैरे ते वेगळ्या गोष्टी आहेत. पण दोघींकडनं खूप जास्त शिकायला मिळालं.
आणि मग आता आपण तुझ्या गाण्यांकडे जाऊया. त्याच्यामध्ये मला वेड लागले का आत्ताचं धनक धनक हे गाणं? नाही, एक गाणं दोन्ही.
दोन्ही दोन्ही दोन्ही, कारण मी धनक धनकमध्ये खूप जास्त मेहनत केली आहे आणि जसं मी म्हणालो किचनमध्ये बायका गात असतात मला वेड लागले, आणि बऱ्याचदा मीही ते गायलो आहे मला वेड लागले, कारण त्यावेळी तर तोंडातच होतं आणि आताही ते चुकून असं तोंडातनं निघून जातं की मला.
हो, तुला असं सारखं सारखं वेड लागत असावं बहुतेक काही काही दिवसांनी एका नवीन मुलीमुळे.
<laughs> <chuckles>
<laughs>